एकमेकांवाचून करमेना भाग 13. हो, कदाचित. पण आजही मी माझ्या प्रियजनांच्या नावाने कमकुवत होतो, अक्षत गाडी चालवत म्हणाला. कारण तू नात्यांचा खूप आदर करतो. तुला इतरांचे दुःख स्वतःचे वाटते आणि ही खूप मोठी गोष्ट आहे, जीजू म्हणाले. अरे जीजू, चला, असं बोलून मला असं वाटते की मी माझ्या वडिलांसोबत बसलो आहे, अक्षत म्हणाला आणि सुमित हसले आणि म्हणाले, मलाही असं वाटतंय की आज माझ्या वडिलांनी माझी काळजी घेतली. अक्षतने हे ऐकताच दोघांनीही एकमेकांकडे पाहिले आणि हसले. भाग 12 वरून आता पुढे. बराच प्रवास केल्यानंतर अक्षतने संध्याकाळी 6 वाजता एका रेस्टॉरंट बाहेर गाडी थांबवली. सर्वजण खाली उतरले आणि बसले. अक्षतने 3 कप चहा आणि काही नाश्ता मागवला. सर्वजण नाश्ता करू लागले. अक्षतने बिल दिले आणि सर्वजण निघण्यासाठी उठले. तेवढ्यात काव्या म्हणाली, मामा, मला चिप्स हवे आहेत. ठीक आहे, तू जा आणि मम्मासोबत गाडीत बस, मी आणतो, अक्षत म्हणाला आणि सुमितजीही त्याच्यासोबत निघून गेले. अक्षतने काव्यासाठी चिप्सचे पॉकेट विकत घेतले, पैसे दिले आणि निघाला. चालत असताना जीजू म्हणाले, आशू, दिल्लीला जाऊन मी काय करू? माझ्याकडे नोकरीही नाही. चालत असताना अक्षत थांबला. सुमितजीचे बोलणे ऐकून त्याच्या मनात लगेच एक विचार आला आणि त्याने त्यांना चिप्सचे पॉकेट दिले आणि म्हणाला, जीजू, तुम्ही जा, मी लगेच येतो. तू कुठे चालला आहेस? सुमितजीने विचारले. खूप दिवस झाले सिगारेट. अक्षतने वाक्य अपूर्ण सोडले. तर हा मुद्दा आहे, थांब, मी आत्ताच मीराला फोन करतो. जीजूने जसेच म्हटले तसेच अक्षतने त्यांचा हात धरत म्हटले, काय जीजू, मी मीरामुळे सगळं सोडलंय, प्लीज. आज मी घरी जाऊन तिची नक्कीच माफी मागेन. ठीक आहे, लवकर ये, असं म्हणत सुमितजी निघून गेले. अक्षत दुकानात परत आला. सिगारेट हे एक निमित्त होतं, पण त्याने सुमितजी समोर आधीच म्हटलं होतं म्हणून त्याने ती विकत घेतली आणि पेटवली. अक्षतने त्याचा फोन काढला आणि कोणाशी तरी बोलू लागला. अक्षतने सिगारेटचे 2 कश घेतले आणि ते विझवून कचऱ्याच्या डब्यात टाकले. दिवसाला 8-10 सिगारेट ओढणाऱ्या अक्षतला आज एका सिगारेटही ओढायला त्रास होत होता. त्याने फोन डिस्कनेक्ट केला आणि तो खिशात ठेवला आणि माउथ फ्रेशनर वापरल्यानंतर तो गाडीकडे गेला. त्याला दिसले की जीजू आधीच ड्रायव्हरच्या सीटवर बसले होते. अक्षत येऊन त्यांच्या शेजारी बसला. जीजूने गाडी सुरू केली आणि पुढे गेले. अक्षतने म्युझिक सिस्टीम चालू केला आणि मेरे सपनों की राणी कब आएगी तू हे गाणं वाजवलं. अक्षत गाण्यासोबत गुणगुणू लागला म्हणून तनू म्हणाली, आशू, लग्नानंतर अशी गाणी ऐकायला तुला लाज वाटत नाही का? आता तुझ्यासाठी कोणती राणी उरली आहे? दी, प्रेम कधीच जुनं होत नाही, बरोबर जीजू? अक्षत म्हणाला. हो, ते जे म्हणतो ते खरे आहे तनू, जीजूही अक्षतची बाजू घेत म्हणाले. जीजू स्वतः कोणीतरी येण्याची वाट पाहत आहे, अक्षत म्हणाला जीजूला अडकवण्याचा प्रयत्न करत.
हं, खरंच सोमित? तनू सोमितजीकडे पाहत म्हणाली. अरे नाही नाही, तो मस्करी करत आहे. मग अक्षत त्याच्याकडे पाहून, साले साहेब, तुला मला मारण्याचा इरादा आहे का? जीजू म्हणाले. जीजूने एके दिवशी मला सांगितले होते की त्यांचे पहिले आणि शेवटचे प्रेम आहेस. अक्षत तनूकडे वळत म्हणाला आणि तनू हसली. पण दुसऱ्या क्षणी अक्षत त्याच्या जीजूला हळू आवाजात म्हणाला, त्यांनी बाकीचे दुसरे आणि तिसरे वेगळे ठेवले आहे. गप्प बस, मी तुला विनंती करतो, जीजू हळूच म्हणाले. तोपर्यंत तनू काव्यामध्ये व्यस्त होती. अक्षत शीटवर डोके ठेवून विचारात गळून गेला. सोमितजीच्या कुटुंबाला मुंबईला घेऊन जाण्यावर त्याची, त्याच्या कुटुंबाची प्रतिक्रिया काय असेल याबद्दलही त्याला खात्री नव्हती. त्याला फक्त एवढंच माहिती होतं की यावेळी सोमितजी आणि त्यांच्या कुटुंबाची काळजी घेणे हे त्याची जबाबदारी आहे. जेवणानंतर अक्षतने पुन्हा गाडी चालवायला सुरुवात केली. तनू आणि काव्या मागच्या सीटवर झोपले होते आणि जीजूही थकल्यामुळे झोपी गेले होते. अक्षत शांतपणे गाडी चालवत होता. त्याने एका कानात ब्लूटूथ लावला आणि त्याची आवडती गाणी वाजवली. तो डोळे उघडे ठेवून गाडी चालवत राहिला. मीराचा विचार करत आणि आनंदी भविष्याची स्वप्ने पाहत होता. सर्वजण पहाटे 5 वाजता मुंबईला पोहोचले. तनू आणि काव्या झोपले होते आणि जीजू जागे झाले होते. ते गाडीतून उतरले. बाहेर थंडी होती. अक्षतने 2 कप चहा आणला. त्यांनी ते प्यायले आणि गाडीत परत बसले. अक्षतने गाडी घराकडे वळवली. तिथून घर अर्धा तास अंतरावर होते. गाडी पुढे सरकताच सोमितजीचे मन बसू लागले. कुटुंबाला सगळं मागे सोडून का आले, काय सांगणार होते? त्यांचा त्रास पाहून अक्षतला जीजूच्या मनात काय चालले आहे हे समजले, पण तो गप्प राहिला. अर्ध्या तासानंतर गाडी घरासमोर आली तेव्हा अक्षतने हॉर्न वाजवला आणि रघु धावत आला आणि दार उघडले. अक्षत आत गेला. सोमितजी आणि अक्षत खाली उतरले. अक्षतने तनू आणि काव्याला उठवले. काव्या झोपली होती म्हणून अक्षत तिला कुशीत उचलून आत घेऊन आला. सगळे झोपले होते. मीराशिवाय अजून कोणीही उठले नव्हते. अक्षतने मीराला सर्व काही सांगितले होते. अक्षत आत आल्यावर त्याला मीरा हॉलमध्ये दिसली. त्याने काव्याला तिच्याकडे नेले आणि म्हणाला, मीरा, काव्याला खोलीत झोपव. हं, मीरा म्हणाली. काव्याला घेऊन निघून गेली. अक्षतने तनू आणि जीजूला बसायला सांगितले आणि तो स्वतः येऊन बसला. कुटुंबाला कसे सांगायचे याचा विचार अक्षत करत असताना राधाजी तिथे आल्या. सोमितजीला पाहून ते त्यांच्या जागेवरून उठले. ते काही बोलणार इतक्यात राधाजी त्यांच्याकडे आली. त्यांचा हात धरला आणि म्हणाली, मला सगळं माहिती आहे आणि तुम्ही आम्हाला आणि या घराला स्वतःचे म्हणून स्वीकारलंस आणि इथे आलास याचा मला खूप आनंद आहे.
जेव्हा तनू आणि सुमितजीने हे ऐकले तेव्हा त्यांनी अक्षतकडे आश्चर्याने पाहिले आणि नंतर राधाजीकडे. अक्षत स्वतः गोंधळून गेला. त्याला विचार पडला की राधाजीला हे सर्व कोणी सांगितलं? तनूच्या डोळ्यात अश्रू आले आणि राधाजीने तिला मिठी मारली. तनू, नाही, अजिबात नाही. अशा परिस्थितीत तू कमकुवत वागू नकोस बेटा. आम्ही सर्व तुझ्यासोबत आहोत आणि हे घरही तुझेच आहे. गप्प बस. तनूने तिचे अश्रू पुसले आणि म्हणाली, मला काही समजत नाहीये मावशी, हे सगळं कसं घडलं? काळजी करू नकोस, आम्ही सगळे इथेच आहोत ना. राधाजी प्रेमाने तनूचा चेहरा हातात घेत म्हणाली. आशू, सुमितजी आणि दीला आत घेऊन जा, मी त्यांच्यासाठी चहा पाठवते, राधाजी म्हणाली. तोपर्यंत मीराही काव्याला झोपवल्यानंतर परत आली होती. अक्षत सुमितजी आणि तनूसोबत खोलीत गेला. मीरा राधाजीसोबत स्वयंपाकघरात गेली आणि चहा बनवू लागली. सुमितजी खूप काळजीत आहेत. आशू त्यांना आपल्या घरी घेऊन आला हे चांगले झाले, राधाजी म्हणाली. आई, काळजी करू नका, सगळं ठीक होईल. फक्त पप्पा, जीजू आणि दीदीला इथेच राहण्याची परवानगी द्यावे, मीरा म्हणाली. मी त्यांच्याशी बोलेन मीरा. शेवटी सुमितजी आणि तनू देखील आमची मुले आहेत. तू त्यांच्यासाठी चहा ठेव आणि मी त्यांच्याशी बोलेन. राधाजी निघून गेली आणि मीरा चहा घेऊन खोलीत आली. तिने सुमितजी आणि तनूला चहा दिला आणि नंतर एक कप अक्षतकडे वाढवला. अक्षतने कप टेबलवर ठेवला आणि मीराला बाजूला घेतले. मीरा, आईला हे सर्व कसे कळले? तू तिला हे सर्व सांगितलेस का? अक्षतजी, मी आईला फक्त एवढेच सांगितले की काही कारणास्तव सुमित जीजूला त्यांची नोकरी सोडावी लागली आणि त्यांना दिल्लीत राहणे कठीण झाले आहे, म्हणून तुम्ही त्यांना इथे आणत आहे, मीरा म्हणाली. तू बरोबर केलंस. दिल्लीत काय झालं हे घरी कुणालाही कळू नये, अक्षत मीराच्या डोळ्यात पाहत म्हणाला. मीराने डोळे मिचकावून सहमती दर्शवली. मीरा सुमितजी आणि तनूकडे गेली. अक्षतही आला आणि चहा पिऊ लागला आणि मीराला म्हणाला, वा, आज मलाही गोड चहा मिळाला. जीजू, काळजी करू नका, सगळं ठीक होईल, मीरा प्रेमाने सुमितजीकडे पाहत म्हणाली. सुमितजी हसले आणि मीराच्या डोक्यावर हात ठेवला. ते मीराला नेहमीच त्यांची मुलगी मानत असे आणि मीराला तिचा हात त्यांच्या डोक्यावर असणे खूप आवडायचे. जीजू, दी, आता तुम्ही दोघेही तुमच्या घरी आहात आणि तुम्हाला अजिबात काळजी करण्याची गरज नाही. तुम्हाला पूर्वीसारखेच जगायचे आहे, हसत आणि मजेत, अक्षत म्हणाला आणि मीराही त्याच्याशी सहमती दर्शवली आणि म्हणाली, हो, अक्षतजी बरोबर आहे. जर तुम्ही असेच तणावात राहिलात तर कुटुंबातील इतर सदस्यांना संशय येईल. तुम्ही दोघेही असे चांगले दिसत नाहीत. या मुलाने तुलाही त्याच्यासारखे बनवले आहे, नाही का? तनू म्हणाली. मग मीरा अक्षतकडे पाहू लागली आणि मग म्हणाली, आम्ही दोघे एकच आहोत दीदी. आमचे विचार वेगळे कसे असू शकतात?
मीरा, दी आणि जीजू दिल्लीहून आले आहेत. त्यांना आराम करायला हवा असं तुला वाटत नाही का? अक्षत म्हणाला. अरे हो, मी विसरले. दी, प्लीज आराम करा, मीरा उठून खोलीतून बाहेर पडताना म्हणाली. अक्षतने तनू आणि दी यांना शांत राहण्यास सांगितले आणि मग तो स्वतः दार बंद करून बाहेर गेला. आजोबा आणि आजी आधीच उठले होते आणि फिरायला जात असताना त्यांनी अक्षतला पाहिले आणि आजोबा म्हणाले, आशू, तू कधी आलास? आजू, मी थोड्या वेळापूर्वीच आलो, अक्षत म्हणाला. ठीक आहे, चल मग फिरायला जाऊया, आजू म्हणाले. मूल नुकताच आला आहे, तू जाऊन आराम कर बेटा, आजी म्हणाली आणि अक्षत वरच्या मजल्यावर त्याच्या खोलीत गेला. अक्षत खोलीत आला तेव्हा त्याने मीराला खिडकीचे पडदे काढताना पाहिले. अक्षत तिच्या मागे गेला आणि पडदे परत लावले. मीराने हे पाहिले तेव्हा तिने भुवया उंचावल्या आणि हावभाव केला. अक्षतने तिला त्याच्याकडे वळवले आणि म्हणाला, मी 2 आठवडे तुझ्यापासून दूर राहिलो. मग? मीरा आश्चर्याने म्हणाली. 2 आठवडे म्हणजे 14 दिवस, अक्षत म्हणाला. हो तर? मीराला अक्षतला काय म्हणायचे आहे ते समजले नाही. 14 दिवस म्हणजे 14 सकाळ आणि 14 संध्याकाळ, म्हणजे 28 किस होतात. चल लवकर कर. अक्षतने अचानक डोळे मिटले. त्याने मीराकडे गाल वळवून हे म्हटले. अक्षतजी, इतक्या सकाळी सकाळी हे काय? मीरा म्हणाली आणि अक्षतला मागे ढकलून निघून जाऊ लागली. तेव्हा अक्षत म्हणाला, ठीक आहे, ज्या दिवशी दुसरे कोणी येऊन किस करेल तेव्हा माहिती नाही. अक्षत त्याचे वाक्यही पूर्ण करू शकला नाही. तोच मीरा आली आणि त्याच्या ओठांवर हात ठेवून म्हणाली, जर तुम्ही असे बोललात तर. अक्षतने पाहिले की मीराच्या डोळ्यात त्याच्याबद्दलची अस्वस्थता स्पष्टपणे दिसत होती. अक्षत काहीही बोलला नाही, फक्त त्याचा गाल पुढे केला. मीराने त्याच्या गालावर चुंबन घेतले आणि अक्षतने दुसरा गाल पुढे केला. एक एक करून त्याने त्याचे दोन्ही गाल मीराच्या समोर 28 वेळा केले. 15 वेळा झाल्यावर मीराही अक्षतच्या कृतीवर हसायला लागली. 28 किस संपल्यानंतर अक्षतने मीराला छातीशी मिठी मारली आणि एक उसासा टाकत म्हणाला, आ, मी 2 आठवड्यानंतर तुला मिठी मारत आहे. तुझ्यापासून दूर असतानाच मला तुझ्यासोबत राहण्याचा अर्थ कळतो. आता मला तुला सोडून कुठेही जायचं नाही. नक्की? मीरा अक्षतकडे पाहत म्हणाली. नक्कीच, अक्षत म्हणाला, प्रेमाने मीराचा चेहरा हातात घेत तिच्या कपाळाचे चुंबन घेत. त्या स्पर्शाने मीराच्या पापण्या क्षणभर बंद झाल्या. मीराने डोळे उघडले तेव्हा तिला अक्षत तिच्याकडे पाहत असल्याचे आढळले. यावेळी अक्षतने न विचारता मीराने त्याच्या गालावर चुंबन घेतले आणि निघून जाऊ लागली. अक्षतने तिचा हात धरला आणि तिला थांबवले आणि म्हणाला, Meera, please give me a big kiss. Meera पुढे सरकली आणि त्याच्या खांद्यावर दोन्ही हात ठेवले आणि नजर खाली केली. तर अक्षतने त्याचे हात तिच्या कमरेभोवती गुंडाळले, तिची हनवटी धरून चेहरा वर केला आणि एक एक करून दोन्ही गालाचे चुंबन घेतले, नंतर कपाळाचे आणि नंतर हळूच तिच्या ओठांवर आपले ओठ दाबले आणि खूप पॅशनेटली तिची किस घेऊ लागला. मीराही त्याला साथ देऊ लागली. आता तिचे हात त्याच्या खांद्यावरून त्याच्या डोक्यावर फिरू लागले तर अक्षत तिच्या कमरेवरून हात फिरवत तिच्या ब्लाऊजच्या आत हात फिरवत होता. हळूहळू त्याने तिच्या ब्लाऊजची दोरी उघडली आणि किस घेत असतानाच तिला कमरेतून उचलून बेडवर झोपवले आणि तो तिच्या वर आला. काही वेळाने दोघांचे कपडे जमिनीवर अस्तव्यस्त पडले होते. अक्षत एक एक करून तिच्या प्रत्येक शरीराच्या पार्टचे खोलवर चुंबन घेत होता. तसे तसे मीरा उसासे टाकत होती आणि पूर्ण खोलीभर तिच्या पायघोळांचा आवाज ऐकू येत होता. काही तासानंतर दोघेही ब्लँकेटने झाकलेले एकमेकांच्या मिठीत. मीरा, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. तिचा हात हातात घेत म्हणाला, खूप खूप धन्यवाद. जर तू नसतीस तर मी ही समस्या हाताळू शकलो नसतो. मीरा, जीजूसोबत जे झालं ते मला सहन झालं नाही आणि मी त्यांना कायमचं माझ्यासोबत घेऊन आलो. मी बरोबर केलं का मीरा? असं म्हणत अक्षतने मीराकडे पाहिलं आणि मीरा म्हणाली, तुम्ही कधीही काहीही चूक करू शकत नाही अक्षतजी. मला तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. मला तुला आणखी एक गोष्ट सांगायची होती, अक्षत म्हणाला. हो, कृपया सांगा, मीरा तितक्याच प्रेमाने म्हणाली. मी सिगारेट ओढली, अक्षत हळूच म्हणाला. मीरा थोडा वेळ गप्प राहिली आणि त्याचे गाल ओढत म्हणाली, अक्षतजी, तुम्हाला अशा छोट्या छोट्या गोष्टींसाठी आमची परवानगी. माझ्या परवानगीची गरज नाही. तुम्ही जे काही करायचे ते करू शकता. फक्त खात्री करा की त्यामुळे तुमचे किंवा इतरांचे कोणतेही नुकसान होणार नाही. माफ कर, अक्षत म्हणाला आणि मीरा हसली आणि म्हणाली, बरं, मला तुमच्यासारख्या असभ्य माणसाकडून माफी ऐकायला आवडते. ठीक आहे, अक्षत मीराकडे बघत म्हणाला. मीराने खोडकरपणे डोके हलवले, उठली आणि कपडे घेऊन बाथरूमकडे पळून गेली. तर अक्षत हसला. त्याची नजर त्याच्या समोरच्या भिंतीवर असलेल्या त्याच्या प्रोजेक्टवर पडली, जिथे मध्यभागी अमायराची आरशातील आकृती चमकत होती. अक्षत म्हणाला, तुमचे स्वप्न पूर्ण झाले पप्पा. कसा वाटला आजचा पार्ट कमेंट करून नक्की सांगा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.